बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार.
मराठा विद्या प्रसारक समाज नाशिक या संस्थेच्या आदर्श शिशु विहार व अभिनव बाल विकास मंदिर नाशिक या संस्थेमध्ये हजारो विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. वरील दोन्ही शाळांनी पालकांची खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट सुरू केलेली असून विविध प्रकारे शैक्षणिक शुल्क आकारून पालकांची लूट करण्यात येत आहे. यासाठी सर्व पालकांनी मिळून संघर्ष केला, आंदोलन केले, निवेदने दिली. या आंदोलनाला यश आले असून पालकांकडून बेकायदेशीरपणे वसूल केलेले शुल्क पालकांना परत देण्याचे आदेश शिक्षण विभागाकडून देण्यात आले आहे. याबाबतची माहिती पालक व माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे महेश पाटील यांनी दिली आहे.
शिशुविहार व अभिनव बाल विकास मंदिर या दोन शाळांचे आपण सर्व पालक आहोत. या शाळेमध्ये गेल्या अनेक वर्षापासून खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू आहे. या भ्रष्टाचाराविरोधात आपण गेल्या दीड वर्षापासून सर्व पालक लढत आहोत. या संदर्भामध्ये आपण शाळा संस्था चालक, शिक्षणाधिकारी, उपसंचालक, शिक्षण संचालक, शिक्षण सचिव, मंत्रालयापर्यंत आपण पाठपुरावा केलेला गेला. आजपर्यंत आपण वीस ते पंचवीस निवेदनं दिलेले आहेत, परंतु कुठल्याही पालका कुठल्याही शिक्षणाधिकाऱ्याने किंवा कुठल्याही शिक्षण विभागाने आपली आजपर्यंत दखल घेतलेली नव्हती. परंतु गेल्या एक दीड महिन्यापासून आपण सर्व पालक खूप चांगल्या पद्धतीने जागरूकपणे आपण पाठपुरावा करतोय. या पाठपुराव्याची दखल घेऊन पाच जून या रोजी शिक्षण उपसंचालक या कार्यालयामध्ये आपण सर्व पालक गेलो होतो. तिथे आपण धरणे आंदोलन केलं. या धरणे आंदोलनाची सर्व शिक्षण उपसंचालक यांनी दखल घेतली आणि त्याच दिवशी त्या दखलाचा परिणाम म्हणून आपल्याला त्याच दिवशी आपल्याला एक पत्र देण्यात आलं की आम्ही तुमची चौकशी तुमच्या तुमच्या मागण्या जेवढ्या आहेत त्या मागण्यांसाठी आम्ही चौकशी समिती नेमतोय आणि चौकशी समिती नेमून त्यांनी आपल्याला पत्रसुद्धा दिलेलं आहे. ते पत्र आपल्याला त्या दिवशी आपल्या हातामध्ये मिळालेलं आहे. दुसरं, त्याच दिवशी शिक्षण अधिकारी म्हणजे जे प्रशासन प्रशासन अधिकारी आहेत महानगरपालिकेचे, त्या महानगरपालिकेच्या प्रशासन अधिकाऱ्यांकडे आपली तिसरी ते चौथी सुनावणी होती. पहिल्या ज्या दोन तीन सुनावण्या झाल्या त्या दोन तीन सुनावण्यामध्ये त्यांनी बिलकुल आपल्या कुठल्याही ऐकून घेतलं नाही म्हणणं व त्यांनी आपल्या बाजूने निर्णय दिले नाही. त्यानंतर जी पाच तारखेला जी सुनावणी झाली त्या सुनावणीमध्ये जवळपास बरेच पालक उपस्थित होते, त्यामुळे प्रशासन अधिकाऱ्यांना आपलं म्हणणं ऐकून घ्यावंच लागलं आणि त्या दिवशी त्यांनी आदेश दिलेले आहेत. ते आदेश माझ्याजवळ आलेले आहेत. आदेशाची प्रत आपण ग्रुपमध्ये पण टाकलेली आहे. या आदेशामध्ये सरळ म्हटलेलं आहे की अभिनव बाल विकास मंदिर ही जी शाळा आहे ही पहिली ती चौथीची शाळा जी आहे ती शाळा अनुदानित शाळा आहे आणि हे शाळेचे जे मुख्याध्यापिका आहेत पवार मॅडम यांनी कबूल केलं की हो आमची शाळा अनुदानित आहे. मग जर शाळा अनुदानित असेल तर त्या शाळेमध्ये कुठलीही फी घेण्याचं बंधन नाही, म्हणजे तरी शाळा आपल्याकडून साडेसात हजार रुपये फी घेते दरवर्षी.
तर प्रशासन अधिकाऱ्यांनी आपलं म्हणणं ऐकून घेतलं व त्यानंतर त्यांनी आदेश दिलेत की अनुदानित शाळेमध्ये कुठल्याही प्रकारची फी घेणं हा कायद्याने गुन्हा आहे व तुम्ही पालकांची घेतलेली फी परत करा. त्याच पद्धतीने आज यापुढे तुम्हाला कुठल्याही पद्धतीने शासनाच्या नियमानुसार फी घ्यावी लागेल, त्या त्या त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही फी घेऊ शकत नाही. हा आपल्यासाठी खूप मोठा विजय आहे आणि आप आपल्याला पालकांना फी परत करण्याचे आदेशसुद्धा झालेले आहेत. त्यानंतर अभिनव बाल विकास मंदिर ही जी शाळा आहे, नर्सरी तर मोठा गट, ही जी शाळा आहे ती पूर्ण पूर्णपणे विना अनुदानित शाळा आहे. त्या शाळेमध्ये नर्सरी ते मोठ्या गटापर्यंतचे जे मुलं आहेत त्या मुलांना मागच्या वर्षापर्यंत साडेचार हजार रुपये फी होती. ते साडेचार साडेचार हजार रुपये फी मागच्या वर्षापासून शाळेने कुठल्याही पालकांना कुठलीही परव कुठलीही परवानगी न घेता, शिक्षक पालक संघाची नियुक्ती न करता पंधराशे रुपये फी वाढ केलेली होती. त्या पंधराशे रुपये फी वाढ ही पूर्णपणे बेकायदेशीर होती. याचे आपण शिक्षणाधिकारी कार्यालयामधूनच पुरावे घेतले. शिक्षणाधिकारी कार्यालयाने आपल्याला लिहून दिलं की शिक्षण पालक अशी कुठलीही समिती या शाळेत तयार केलेली नाही व आम्हाला कळवलेलं नाही. तर याचाच अर्थ तुम्ही जी शाळेने जी अभिनव बालविकास शाळेने जी पंधराशे रुपये फी वाढ केलेली होती ती पूर्ण बेकायदेशीर होती. हे शिक्षक हे शिक्षणाधिकाऱ्यांनी मान्य केलेलं आहे व त्यांनी तसा अहवाल दिला की तुम्ही बेकायदेशीर जर फी वाढ केलेली आहे तर पंधराशे रुपये फी पालकांना परत करा. म्हणजे आजपर्यंत आपण मागच्या वर्षी आणि यावर्षी जे पंधरा पंधराशे रुपये आदर्श शिशुविहारची जी फी घेतलेली भरलेली ते आपल्याला परत घेण्याचे अधिकार प्राप्त झालेले त्या आदेशाप्रमाणे. त्यानंतर पुढच्या वर्षापासून आपल्याला जे साडेपाच हजार रुपये फी आहे ते भरण्याचं बंधन नाही. आदर्श शिशुविहार ही शाळेमध्ये फक्त पुढच्या वर्षापासून साडेचार हजार रुपये फी भरायची आपल्याला. त्यानंतर जी विमा फी म्हणतो आपण, विमा फी विमा फी म्हणजे आपल्या मुलांना काही काही लागलं, काही पडले तर त्यांच्या उपचारासाठी शाळा ही विमा काढत असते. त्याच्यासाठी विमासाठी प्रत्येक वर्षापासून शाळा आपल्याकडून दोन दोनशे रुपये घेते प्रत्येक विद्यार्थ्यांचे. परंतु गेल्या अनेक वर्षांपासून शाळेने विमा काढलेलाच नाही पालकांचा. पालकांनी विमा काढलेला नाही हे आम्ही पुराव्यानिशी शाळा प्रशासन अधिकाऱ्यांना कळव कळवलं. त्यामुळे प्रशासन अधिकाऱ्यांनी आदेश दिलेत की तुम्ही शाळेचा मुलांचा विमा आजपर्यंत काढला नसेल तर तुम्ही विम्याचे पैसे पालकांना परत करा, याचे आदेश पण आपल्याला झालेले आहेत. आपण नियमानुसार ते पै पूर्ण पैसे परत घेऊ शकतो. त्यानंतर जे शिक्षक पालक संघाची नियुक्ती करायची असते, शिक्षक पालक संघाची नियुक्तीमध्ये प्रत्येक पालक हा त्या कमिटीचा सदस्य असतो शिक्षक पालक संघाचा. शिक्षक पालक संघाची कमिटीमध्ये प्रत्येक पालकाला पन्नास रुपये भरणं कंपल्शन आहे. शहरी भागामध्ये पन्नास रुपये व ग्रामीण भागामध्ये वीस रुपये. तर आपण शहरी भागामध्ये असल्या कारणाने आपण प्रत्येक पालक हे पन्नास रुपये भरतोय. हे आपल्या जे आपल्याला रिसिप्टमध्ये त्या रिसिप्टमध्ये पण नमूद केलेलं की आमच्याकडून पन्नास रुपये घेतात. परंतु ते पन्नास रुपये जे घेतलेले शाळेने तर ते आपल्याला परत करण्याचे अधिकार आहेत, कारण की त्यांनी शिक्षक पालक संघाची नियुक्तीच केलेली नाही. त्यामुळे शासनाने आदेश दिलेले आहेत की तुम्ही जर शिक्षक पालक संघाची नियुक्ती केलेली नसेल तर तुम्ही आजपर्यंत पालकांचे घेतलेले सर्व पन्नास पन्नास रुपयापर्यंत पैसे परत करा व शिक्षक पालक संघाची नियुक्ती करा व त्याच्याप्रमाणे तुम्ही सर्व नियमानुसार कारवाई करा. त्यानंतर सर्वात मोठा विषय हा डोनेशनचा आहे.
सर्वात मोठा आजपर्यंत प्रत्येक पालकांनी म्हणजे ते पा-, मागच्या वर्षापर्यंत पंचवीस वीस पंचवीस हजार होती, या वर्षापासून तर पंचवीस ते तीस हजार रुपये डोनेशनची फी झालेली आहे. आपल्या प्रत्येक पालकांकडून शाळेने पंचवीस ते तीस हजार रुपये फी घेतली डोनेशनच्या नावाने. डोनेशन घेणं हा कायद्याने पूर्णपणे गुन्हा आहे, हे शाळेला पण माहिती आहे, हे प्रशासनाला पण माहिती आहे. परंतु हे सर्व माहिती असताना सुद्धा शाळा ही प्रत्येक पालकांपासून डोनेशन घेते. गेल्या प्रत्येक वर्षी आपल्या शाळेमध्ये पाचशे ते सहाशे पालकांचं जे मुलं आहेत त्या मुलांचं ॲडमिशन होतं. पाचशे सहाशे मुलांचं ॲडमिशन म्हणजे प्रत्येक पालकांकडून पंचवीस ते तीस हजार रुपये ते घेतले तर आज तो जो आकडा आहे तो करोडो रुपयामध्ये. आज करोडो रुपये जर शाळा घेत असेल तर आपल्या मुलांकडे कुठ आपल्या मुलांसाठी कुठल्या सुविधा मिळतात शाळेत? त्याप्रमाणे बिल्डिंग फंड, हा बिल्डिंग फंड सर्वात मोठा विषय आहे. बिल्डिंग फंड म्हणजे हा ऐच्छिक विषय असतो, पालकांनी द्यायचा किंवा नाही द्यायचा हा पालकांच्या मर्जीवर असतो. परंतु शाळा प्रत्येक पालकांकडून सातशे ते नऊशे रुपये बिल्डिंग फंड घेते. आज बिल्डिंग फंड घेणं हाच कायद्याने गुन्हा आहे, तरी पण शाळा हा बिल्डिंग फंड घेते. पण आपण याच्यासाठी देतोय की चला आमच्या मुलांना काहीतरी वर्गामध्ये बसायला चांगली जागा मिळेल, आमच्या मुलांना इन्फ्रास्ट्रक्चर मिळेल, वर्गामध्ये चांगले फॅन्स लागतील, काहीतरी शिकव शिकण्यासाठी जे काही साधन साधन सामुग्री ती साधन सामुग्री मिळेल, वर्गा ग्राउंडमध्ये काहीतरी त्या मुलांसाठी चांगल्या ॲक्टिव्हिटी होतील, त्यांना खेळण्यासाठी काही साधनं होतील. परंतु आजपर्यंत शाळेचं शाळेमध्ये जर शाळेचं रेकॉर्ड बघितलं तर आज आपल्या शाळेमध्ये एक एका वर्गामध्ये नव्वद नव्वद शंभर शंभर मुलं आज कोंबले गेलेले आहेत. आज मुलं वर्गामध्ये चाळीस पस्तीस आणि चाळीस बाकं आहेत, त्या मुलं आणि त्या वर्गांमध्ये आज शंभर शंभर मुलं बसवलेली आहेत. मुलांना बसायला जागा नाही, मुलांना बसायला जागा नाही म्हणून काही मुलं खा खाली बसत आहेत. ज्या मुलांना काही काही तुकडे असे आहेत की त्या तुकड्यांना वर्ग नाहीत म्हणून ते तुकड्या वेगळ्या जागेमध्ये कुठेतरी भरतायत.